आज आपण आलो आहोत मंगेशी मंदिर येथे.
घोडा आणि हत्ती की नाही,
श्री क्षेत्र मंगेशी पहिल्या क्रमांकाचे हिंदू देवस्थान आहे.
सुंदर आहे.
तो भोलेनाथाचा अवतार मानला जातो. तसेच शिवलिंगाच्या रूपात मंदिरात त्यांची पूजा केली जाते.
मंगेशी मंदिर येते, चला जाऊया. कुठं ठेवतो की. चला मंगेशी मंदिर आणि कुणीकडे जायचंय आणि याला जायचं नाही बीचवर, बीचवर चला. चला मित्रांनो, आता आपण निघालोय मंगेशी मंदिर येथे. चला इथून जायचं आहे आपल्याला. आमची गाडी परतलेली आहे
आम्ही जाणार आहोत मंगेशी मंदिर आणि शांतादुर्गा हे मंदिर बघण्यासाठी. जाताना आपण जाणार आहे फेरी बोटमधून.
बोटीत नाही. हे बघा बोट आहे, त्या बोटीतनं आता आपण गाडी घालणार आहे मोठी. ए नाही येणार आपल्याला आहे बोटीत, बोटीतनं निघालोय आता आपण. हे बघा त्या गाड्या आल्या बघा. ए त्याला इकडे घे, चला. ए बसायचं नाही, बसायचं नाही, बसायचं नाही. ते बघ आता करणं झालं. हे बघ बा, चला आता आपण निघालोय बोटीतनं. आता बोट चालू झालेलं आहे, निघालेलं आहे पुढे. चार पाच पाच फोर व्हीलर आहेत आणि टू व्हीलर भरपूर आहेत. नाही मी पुढे जाईल. हे फास्ट कसली चालली आहे जातो. हे बघ आली की जवळ. होय होय, आणि येता यायचं.
मित्रांनो, आता आपण आलो आहोत पलीकडच्या किनाऱ्यावर.
आपण आलोय आता मंगेशी मंदिर येथे. गॉगल पाहिजे कुठं? हं
चल गॉगल दुकानात आहेत आमच्या.
गॉगल पाहिजे दुकानात तिथं आहेत ग. संस्थान.
मित्रांनो, मंगेश हे भगवान शंकराचे एक रूप आहे. गोव्याची राजधानी पणजीजवळ उभारलेले मंगेशी मंदिर भगवान शंकराला समर्पित आहे.
आपण आलो आहे मित्रांनो मंगेशी मंदिर येथे. हे समोर पाहू शकता मंगेशी मंदिर.
येथे महादेव शिवलिंगाच्या रूपात स्थापित आहे. श्री क्षेत्र मंगेश हे गोव्यातील पहिल्या क्रमांकाचे हिंदू देवस्थान आहे. हे मंगेशी गावात वसलेले आहे. या मंदिराचे मुख्य दैवत श्री मंगेश आहेत, ज्याला मांगेश्री म्हणून देखील ओळखले जाते.
घोडा आणि हत्ती आहे की नाही,
तो भोलेनाथाचा अवतार मानला जातो.
खूपच सुंदर आहे मंगेशी मंदिर मित्रांनो.
तसेच शिवलिंगाच्या रूपात मंदिरात त्यांची पूजा केली जाते.
इकडे बघ, हे बघ इकडे बघ.
चला तिथं भूक लागली मला तरी वाटतंय.
हे मंदिर गोव्यातील शांतादुर्गा मंदिराच्या शैलीत तयार करण्यात आले आहे. हे मंदिर चारशे पन्नास वर्षे जुने असल्याचे मानले जाते. मंदिरात अनेक घुमट, स्तंभ आणि खिडकी आहेत. येथे एक प्रमुख नंदी आणि मंदिराच्या मध्यात एक भव्य सात मजली दीपस्तंभ आहे. खूपच सुंदर आहे मित्रांनो मंगेशी मंदिर. आम्ही तिथंच कॅन्टीनमध्ये नाश्ता केला आणि निघालो आपण शांतादुर्गा हे मंदिर पाहण्यासाठी.
हा मर्दा या शांतादुर्गा
काय
काय म्हणतात बघ असं.
अहो चप्पल काढायचं कुठं इथंच
पुढं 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 आहे हे बघ शांतादुर्गा. हेच नौका विहार सगळीकडे असतोय बघ.
सगळ्यांच्याच आहे वाटते ह्यांच्या यात्रेच्या वेळी.
नौका विहार, नौका विहार आहे. काम चालू आहे सगळे. ठेव की. हे आहे मित्रांनो शांतादुर्गा देवस्थान.
सगळी मंदिरे एकसारखीच आहे तिकडे.
होय.
हां,
चर्च कुठे आहे मग?
चर्च आहे तिकडे इथनं.
कुठं? हे बघा चर्च.
श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. ए इकडे बघ. शांतादुर्गा मंदिर मस्त आहे, खूपच छान आहे. चला चला चला.
पाय भाजतात, पाय भाजतात.
चप्पल कुठं आहे?
नाही तिचा नाही. आज आता जायचं मग.
जाणार आहे चर्च नाही, आता आपण चर्च बघायला जाणार आहे मित्रांनो. काय बघायला जाणार आहे? चर्च.